नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपल्या Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इमारत बांधकाम कामगार मजूर जी योजना सुरू आहे आणि त्यामध्ये 1 रुपयाचे चलन भरावे लागते, तर ती कशा पद्धतीने भरली जाते, आपण घरच्या घरी भरू शकतो की नाही, याबद्दल संपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज घेऊन आलो आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया.
सर्वात आधी आपण इथं बांधकाम कामगार असं नाव सर्च करणार आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला पहिलीच वेबसाईट दिसेल, mahabocw.in, Maharashtra Building and Other Construction Workers in Welfare Board. या पर्यायावरती आपण आता क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं 6 बॉक्स दिसतील. त्यामध्ये आपल्याला construction work and profile login यावर आता आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये आपण इथं आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकणार आहोत. तर सर्वात पहिले आपण इथं आधार नंबर टाकूया. त्यानंतर इथं आपला जो नंबर दिलेला असतो तो नंबर इथं टाकून घ्या, जसं मी टाकून घेतलं. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करून आपल्या मोबाईलवरती एक OTP प्राप्त होईल. ती OTP आपण इथं सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर आता माझं रिन्युअल केलं आहे म्हणून इथं इनॲक्टिव्ह दाखवत आहे, पण ते ॲक्टिव्ह झालेलं आहे. त्यानंतर सर्वात खालचं ऑप्शन पेमेंट डिटेल आपण बघू शकतो. त्या पर्यायावरती आपण इथं क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेमेंट लिंक असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये आपण पेमेंट लिंक या ऑप्शनला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर अजून इथं आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकावा लागेल. त्यानंतर सेंड OTP या बटनावरती आपण क्लिक करूया. अजून एक OTP आपल्या मोबाईलला येईल. त्यानंतर आपण इथं OTP valid OTP करूया. ते केल्यानंतर इथं सर्वात खाली हिरव्या कलरमध्ये मॅक पेमेंट दिसेल. त्या पर्यायावरती आपण आता क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेमेंट डिटेल्स येईल. त्यामध्ये आपल्याला क्रेडिट कार्डने, इंटरनेट बँकेने, UPIने, व्हॅलिड कॅशने किंवा QR कोडने आपण पेमेंट करू शकतो. आता मी इथं आणि QR कोडला ॲक्टिव्ह करतो. त्यानंतर आपण इथं भीम UPIच्या QR code घेतो मी आणि मॅक पेमेंट करतो.
आता आपल्या समोर एक QR code येईल, त्याला आपण स्कॅन करून पेमेंट करणार आहोत. आता मी पेमेंट केलंय म्हणून आता ते डायरेक्टली पेमेंट ऑप्शन तिथं दाखवून देईल. आता माझे पेमेंट झालंय म्हणून ते थोडं लोड घेतं आणि पेमेंट सक्सेसफुल असं दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला पेमेंट डिटेलची एक युअर इथं बघू शकता नोट्समध्ये your form is active. आता आपण त्याला परत लॉग इन करूया, त्याच पर्यायावरती जाऊन परत लॉग इन करूया. परत मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकून त्याला प्रोसीड फॉर्म करूया. त्यानंतर अजून एक OTP येईल आपल्याला. त्यानंतर बघा इथे इनॅक्टिव्ह दाखवत होता, आता इथं ॲक्टिव्ह दाखवायला लागलं. त्यानंतर सर्वात खालचा ऑप्शन आहे आपला पेमेंट डिटेल, त्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं प्रिंट म्हणजे इथं पावती आपल्याला भेटून जाईल. तर मी इथून डाउनलोड करतो. हे बघा 1 रुपयाचे पेमेंट इथं झालेले आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो 29/6/2023 रजिस्टर माझे पहिले रजिस्टर केलं होतं ते, आणि आता रिन्युअल स्लिप 31/1/2025 ही जनरेट झालेली स्लिप आहे. तर अशा पद्धतीने आता नवीन रिन्युअलची डेट आहे माझी 1/2026. तर या पद्धतीने आपण इथं बांधकाम कामगारमध्ये जे स्लिप डाउनलोड करतो ते या पद्धतीने आपण इथं करू शकतो. तर चला तर मित्रांनो, आपण Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलला लाईक करा. त्यानंतर तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ भेटत राहतील.